नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका या विषयावर खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. राष्ट्रनिर्माण म्हणजे देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकत्रित प्रयत्न. यात प्रत्येक नागरिकाची भूमिका महत्त्वाची असते, परंतु मुलांचे स्थान अनन्यसाधारण आहे, कारण आजची मुले ही उद्याच्या देशाची आधारस्तंभ आहेत. त्यांच्या विचारसरणी, शिक्षण आणि आचरणावर देशाचा भविष्यातील विकास अवलंबून असतो. शिक्षणाचे महत्त्व. शिक्षण हा राष्ट्रनिर्माणाचा पाया आहे आणि मुलांना योग्य शिक्षण मिळाल्यास ते ज्ञानाच्या बळावर देशाच्या विकासासाठी नवे शोध लावू शकतात. वैज्ञानिक दृष्टिकोन, तांत्रिक कौशल्ये आणि नैतिक मूल्ये यांचा समतोल साधून शिक्षण घेतलेल्या मुलांमुळे देश प्रगत होतो. नैतिकता आणि सामाजिक जबाबदारी. मुलांना लहानपणापासूनच नैतिकतेचे शिक्षण दिले गेले पाहिजे. प्रामाणिकपणा, कष्टाळूपणा आणि देशप्रेम यांसारख्या गुणांमुळे ते देशहिताला प्राधान्य देतात. समाजातील अंधश्रद्धा, भ्रष्टाचार यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी नवी पिढी सजग असणे गरजेचे आहे. तंत्रज्ञान आणि नवनिर्मिती. आजच्या मुलांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भरपूर संधी आहेत. नवीन संशोधन, स्टार्टअप्स आणि नवीन कल्पना यांद्वारे ते देशाच्या अर्थव्यवस्थेला भक्कम आधार देऊ शकतात.
देशसेवेची प्रेरणा. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, पाणी वाचवा अभियान यांसारख्या उपक्रमांमध्ये मुलांनी सक्रिय सहभाग घेतल्यास समाजात बदल घडवता येतो. देशभक्तीची भावना रुजवून ते लष्कर, पोलीस किंवा शिक्षण आपले योगदान देऊ शकतात. निष्कर्ष: मुलांवर भविष्याचा भार असतो. त्यामुळे त्यांना योग्य दिशा देणे पालक, शिक्षक आणि समाजाचे कर्तव्य आहे. मुलांनी जबाबदार नागरिक म्हणून देशाच्या विकासासाठी योगदान दिल्यास आपला भारत एक प्रगत आणि समृद्ध राष्ट्र होईल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.